कोथरूडच्या नळ स्टॉप परिसरामध्ये रात्री उशिरापर्यंत खाद्यपदार्थाची दुकाने सुरू असतात. या परिसरात यामुळेच गर्दी होते. या गर्दीतूनच या भागात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी या भागातील मनसे हा पक्ष पुढे सरसावला आहे. कोथरूड विभागाचे मनसेचे शाखा अध्यक्ष तन्मय मेमाने तसेच शिवाजीनगरचे मनसेचे शाखा अध्यक्ष उदय गडकरी यांनी पुणे पोलीस आयुक्तांना ही दुकाने वेळेत बंद व्हावीत यासाठीचे निवेदन दिले.
सांगा आणि आज तुम्ही सीपी ऑफिसला कशामुळे आला होता?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. माझं नाव तन्मय मेमाने, मनसे शाखाध्यक्ष, कोथरूड विभाग. तर आज CP ऑफिसला येण्यामागचं कारण असं होतं की नळ स्टॉप हा जो भाग आहे हा निम्मा कोथरूड विभागात आणि निम्मा शिवाजीनगर विभागात पडतो. जवळपास एक वर्षभरापूर्वी मी कन पोलीस स्टेशनला आणि अलंकार पोलीस स्टेशनला याच्यावरती पत्र दिलं होतं नळ स्टॉपबाबत की रात्रीच्या आस्थापना बंद करा, तिथं होणारी गर्दी, त्या गर्दीमुळं भविष्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर मला असं सध्या की काही दिवसांपूर्वी त्या भागामध्ये अतिशय मोठी भांडणं झाली आणि भांडणं व्हायचं कारण एकदम किरकोळ, छोटं ऑर्डर्स भेटले नाही त्याच्यावरून त्यांची भांडणं आली. आता माझा प्रश्न असा आहे की फक्त नळस्टॉपच रात्रीचं का चालू असतं? नळस्टॉपसारख्या भागाला परमिशन दिली कोणी रात्रीचं चालू असायला? तर ह्याच्यावरची तक्रार आम्ही CP साहेबांना केली. CP साहेबांनी आश्वासन दिलं की लवकरात लवकर आम्ही ह्याच्यावरती कारवाई करू आणि भविष्यकाळात जर का असं होत राहिलं परत तर मनसे या गोष्टीला बरोबर हँडल करेल.
सीपी सरांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
CP sir आम्हाला म्हणले की लवकरात लवकर ह्याच्यावरती कारवाई करू आणि भविष्यकाळात असे होणार नाही हे पण सांगितले.
नमस्कार, मी उदय गडकरी, महाराष्ट्र निर्माण सेना शाखाध्यक्ष, शिवाजीनगर विभाग.
त्या भागामध्ये कशी समस्या निर्माण झाली आणि आता तुम्ही भविष्यकाळात काय काय करणार आहात?
भविष्य म्हणजे आता आम्ही CP साहेबांकडे आलो तर सगळ्यात मोठा प्रश्न जो होता की रात्रीची नाईट लाईफ, नळ स्टॉप भागात रात्रीचे खूप तिथं खाद्यपदार्थांच्या गाड्या चालू असतात, प्रचंड गर्दी उसळते आणि तसं बघायला गेलं तर म्हणजे फॅमिलीवाले कमी आणि बाहेरनं आलेले सगळी मुलंच जास्ती असतात, पब बिबमधनं आलेली वगैरे सगळे खायला. आणि त्यांनी तिथं काय होतं, प्रचंड भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, सारख्या कंप्लेंट होतात तिथं. तर ती गर्दी कुठं नियंत्रणात होत नाही. पोलीस त्यांचं काम करतात, येतात, 2 दिवस आपलं बंद ठेवतात, परत पहिल्यासारखंच चालू. तर हे कायमचं बंद व्हावं म्हणून आम्ही आता CP साहेबांना अर्ज दिलाय आणि CP साहेबांनी आश्वासन दिलं की आम्ही याच्यावर ठोस पावलं उचलतो म्हणून.
जर भविष्यात त्यावरती मार्ग निघाला नाही तर तुम्ही काय पावलं उचलणार?
मार्ग निघाला नाही तर आम्ही याच्यावर फार मोठं आंदोलन करू, पण ते नाईट लाईफ तिथली आम्ही नक्की बंदच करू तिथली, कारण लोकांना सारं तिथं राहणाऱ्या लोकांना फार त्रास होतो. तिथला रहिवासी जे आहेत ते फार त्रस्त झालेत त्या सगळ्यांनी, त्या फार आमच्याकडे तक्रारी आल्या म्हणून आम्ही आज इथं CP साहेबांना पत्र द्यायला आलो होतो.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.